शेगावी मी आलो तुझ्या, लागलंय वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या, लागलंय वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या, लागलंय वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या, लागलंय वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. मी आलो तुझ्या गावी, तुझी कृपा ही ठेवावी. रूप तुझे पाहुनिया, तुझी मूर्ती साठवावी. मी आलो तुझ्या गावी, तुझी कृपा ही ठेवावी. रूप तुझे हे पाहुनिया, तुझी मूर्ती साठवावी. तूच जगाचा माता पिता, तूच स्वामी रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या, लागलंय वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या, लागलंय वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. तू अंत नको पाहू, तुला दुःख किती सांगू. भोळा भक्त मी तुझा, सांग कुठे मी जाऊ. तू अंत नको पाहू, तुला दुःख किती सांगू. भोळा भक्त मी तुझा, सांग कुठे मी जाऊ. मोह मायाच्या पाशामधुनी मजला तारी रे, मोह मायाच्या पाशामधुनी मजला तारी रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या, लागलंय वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या, लागलंय वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. ही तुझीच नगरी झाली आहे रे पंढरी, कुण्या मुखाने वर्णुलीला तुझी रे न्यारी. ही तुझीच नगरी झाली आहे रे पंढरी, कुणा मुखाने वर्णुलीला तुझी रे न्यारी. गजानना मी बालक आम्हा तारी रे, गजानना मी बालक आम्हा तारी रे. माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. धन्यवाद.